स्वाद शास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण एक आगळी वेगळी रेसिपी, ज्या रेसिपीमध्ये आपण बेसन पिठाचा अजिबात वापर केला नाही आहे. मग चला, आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, तर जे बेल आयकनचं बटन आहे ते तुम्ही दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि येणारी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्या रेसिपी अशा सुंदर आणि घरातील साहित्यामध्ये अवेलेबल अशा आहेत, त्यामुळे मैत्रिणींनो पटापट पटापट रेसिपी आवडली तर लाईक करायची आहे आणि शेअर करायची आहे. कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. ह्या दिवसामध्ये भरपूर अशी बाजारामध्ये कोथिंबीर आली, मग चला म्हटलं तुमच्यासाठी छान अशी कोथिंबीरीची vadi ही रेसिपी करूया. खूप सुंदर कुरकुरीत आणि खायला पण एकदम भन्नाट चवीची रेसिपी. मग चला आपण आता किचनमध्ये जाऊया. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे, दिसायलाच नाही तर चवीला पण एकदम अप्रतिम अशी कोथिंबीरीची vadi ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. करून बघायची आहे आणि केल्यानंतर कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून आम्हाला पुढची रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यामुळे मैत्रिणींनो कमेंट करायची आहे. हे बघा किती सुंदर झाली आहे, आतपर्यंत शिजली पण आहे आणि तळल्या पण गेलेली आहे. तोंडाला सुटलं की नाही पाणी, मस्त खम खमंग अशी कोथिंबीरीची vadi ही रेसिपी करून बघायची आहे आणि केल्यानंतर मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही की कशी झाली ते सांगायचं आहे. एवढी सुंदर खमंग कोथिंबीर vadi बघा, त्यासाठी भरपूर अशी कोथिंबीर हिरवीगार आणली होती बाजारातून, ती छान अशी आपण धुवून घेतली आहे आणि नंतर आपण ती बारीक चिरून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे बारीक चिरून घेतली. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, लाल तिखट, माझ्या लाल तिखटमध्ये धने जिरे पूड असते त्यामुळे मी बाकीचं वापरत नाही. त्यानंतर हिंग टाकली आहे, हिंगाने पण स्वाद छान येतो. एवढी सुंदर रेसिपी की तुम्ही म्हणाल सारखी सारखी करावी. त्यानंतर मी खायचा सोडा टाकला आहे थोडासा, जेणेकरून ती आतपर्यंत छान होईल. माझ्याकडे हिरवी मिरचीची पेस्ट होती ती टाकली आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही मिरची पण चिरून टाकू शकता. माझ्याकडे भाजणीचं पीठ नेहमी अवेलेबल असतं, मग मी भाजणीच्या पिठाची यामध्ये पिठाचा वापर करणार आहे. यामध्ये आपण एक वाटी भाजणीचं पीठ घेतलं आहे.
नंतर कुरकुरीतपणा येण्यासाठी त्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते अर्धी वाटी. तांदळाच्या पिठाने खूप छान अशी कुरकुरीत होते. पुन्हा आपण फुटाण्याचं पीठ घेतलं आहे, माझ्याकडे होतं अवेलेबल. जे फुटाणे असतात ते फुटाण्याची डाळ, त्याचं मी पीठ बनवून ठेवलं आहे, ते टाकलं आहे. आणि अशा प्रकारे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, घट्टसर मळून घेणार आहोत. आणि ज्या प्रमाणात पाणी लागेल त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. खूप सुंदर भाजणीच्या पिठाने आणि फुटाण्याच्या डाळीने त्याला भन्नाट अशी चव येते. त्यामुळे मैत्रिणींनो करून बघायची आहे आणि केल्यानंतर मला सांगायची कशी झाली आहे. का काय होतं, भाजणीच्या पिठाचे खूप छान छान वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण मी बनवते नेहमी. भाजणीच्या पिठाने चव पण छान लागते. हे बघा, अशा प्रकारे आपण घट्टसर मळून घेतले आणि त्याच्या वळकुट्या तयार करून घेणार आहोत. आपण ही कुकरमध्ये शिजवणार आहोत, कारण अजिबात वेळ लागत नाही, पटकन शिजतात. डब्याला मी अगोदरच तेल लावून ठेवलं होतं. अशा प्रकारे सर्व ह्याच्या वड्या करून घेणार आहे. भाजणीच्या पिठामुळे त्याला खूप सुंदर चव लागते, कारण आपण सर्व डाळी, सर्व प्रकारच्या डाळी त्यामध्ये घेतलेल्या असतात आणि तांदळाचं पण प्रमाण असतं, धणे जिरे हे पण आपण त्यामध्ये भाजून टाकलेलं असतं. त्यामुळे त्याला एवढी छान अशी अप्रतिम चव येते की तुम्हाला ती केल्यानंतर कळेलच त्याची चव किती सुंदर लागते. अशा प्रकारे आपण सर्व वड्या बनवून घेत आहोत. हे बघा, मी सर्व वड्या बनवून घेतल्यात, किती सुंदर झाल्या आहेत आणि चव तर खूपच अप्रतिम. त्यानंतर आपण कुकरमध्ये शिजायला ठेवल्या आहेत. फक्त आपण दोनच शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, कुकरमधून काढले आहे. बघू शकता आपण पूर्ण शिजले आहे आतपर्यंत. जरा गरम होती, गरम ह्याच्यातच कर घाई होती त्यामुळं गरम ह्याच्यातच मी कट केले, पण थंड झाल्यावर त्याच्या खूप छान अशा वड्या पडतात. हे बघा किती सुंदर झाले आहेत. गरम vadi कट करायला गेलं की थोडेसे त्याचे तुकडे होतात, त्यामुळे vadi पूर्ण थंड करूनच मग आपण त्याचे तुकडे करायचे आहेत. त्यानंतर मी अशा प्रकारे शॅलो फ्राय करणार आहे. पूर्ण तेलात नाही तळून घेणार, वेळ लागतो पण तेलाचा वापर कमी होतो.
आणि खायला पण छान अशी कुरकुरीत लागते. सर्व वड्या अशा प्रकारे शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि आपण दोन मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे जेणेकरून ती छान अशी कुरकुरीत होईल. बघू शकता किती छान कलर आला आहे वडीला. कोथिंबीरीची vadi बघा किती सुंदर सर्व बाजू आपण शेकून घेतल्या आहेत. कुरकुरीत अशी कोथिंबीरीची vadi ही रेसिपी सगळ्या बाजू आपण छान अशा परतून घेतल्या आहेत. बघा किती सुंदर झाली आहे, कुरकुरीत खमंग अशी कोथिंबीरीची vadi. हे बघा दुसरी दुसरी vadi पण दाखवत आहे. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचे, रेसिपी आवडली तर लाईक करायची आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायचे आहे, जेणेकरून त्यांना पण नवीन रेसिपी माहिती पडेल. हे बघा किती सुंदर झाली आहे कोथिंबीरीची vadi ही रेसिपी. पुढच्या रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.